बघू शकता आमच्या पाठची नदी किती भरलेली आहे, पूर्ण भरलेली आहे नदी. हीच आमची मेन. किती भरले बघा, वाहत किती नदीला आहे. पाणी पण हलवले. पूर्ण सगळं मार्केट पाणी पाणी झालेलं आहे आणि सगळ्यांच्या दुकानात बहुतेक पाणी गेलेलं आहे. एक वरती ब्रिज आहे पूर्ण.
अरे
छत्री टाक, बघू शकता चला.
तिथंच नाही.
आणि पूर्ण आम्ही नदी बघत बघत चाललो. हे बघा इकडे इकडे पण खूप वाहत आहे.
नक्कीच उद्या पण पाऊस असाच पडत राहू द्या.
उद्या पण असं तर नाही, उद्या पण सुट्टी पडते आम्हाला. बघू शकता काही.
नदी बघा सगळी.
याच्यात कोण गेला तो रिटर्न नाही येणार बहुतेक, एवढी नदीला वाहत आहे बघू शकता.
ब्लॉक करता.
हा आमचा रोड आणि शेजारी आमची नदी. पूर्ण जर थोडासा जरी आला तर आमचा रोड बुडून जाईल सगळा.